महाराष्ट्रीयन बेंदूर वीस ओळी निबंध. बेंदूर हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा पारंपरिक सण आहे. हा सण मुख्यतः शेतातील कष्टकरी बैलांच्या पूजनासाठी साजरा केला जातो. बेंदूर हा सण आपल्याला कृतज्ञतेचे महत्त्व शिकवतो. या दिवशी बैलांना आंघोळ घालून सजवले जाते. त्यांच्या शिंगांना रंग लावले जातात आणि फुलांची सजावट केली जाते. बैलांना गोडधोड खाऊ घालून त्यांचा सन्मान केला जातो. काही ठिकाणी बैलांची मिरवणूक व शर्यतीही घेतल्या जातात. शेतकरी आपल्या बैलांवर असलेले प्रेम या दिवशी व्यक्त करतात. हा सण माणूस आणि पशु यांच्यातील नात्याचे प्रतीक आहे. बेंदूर सणामुळे आपली ग्रामीण संस्कृती टिकून राहते. बेंदूर सणामुळे मुलांमध्येही प्राणीप्रेमाची भावना निर्माण होते. या दिवशी गावात उत्साहाचे वातावरण असते. पारंपरिक पोशाखात लोक नृत्य आणि गाणी गातात. बेंदूर सणामुळे शेतकऱ्यांच्या जीवनातील आनंद वाढतो. बेंदूर सणामुळे बैलांना विश्रांती आणि प्रेम मिळते. या दिवशी शेतकरी आपल्या बैलांसोबत वेळ घालवतो. गावात एकोपा निर्माण होतो. हा सण परंपरा आणि संस्कृती जपण्याचे काम करतो. म्हणूनच बेंदूर सणाचे महत्त्व खूप आहे. बेंदूर सणामुळे निसर्ग, प्राणी आणि मानव यांच्यातील नाते दृढ होते. तुम्हा सर्वांना बेंदूर सणाच्या खूप खूप शुभेच्छा.